lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की नंदिनीला कन्व्हिन्स करण्यासाठी जीवाने किचनमध्ये येऊन छान असं ऑमलेट बनवलेलं असतं. त्या ऑमलेटवरती त्याने सॉसने स्माइलीसुद्धा काढलेली असते, जे पाहून नंदिनीला खूप छान वाटेल आणि तिचा राग निघून जाईल. नंदिनी समोर आल्याबरोबर तो म्हणतो, चकाचक बाई, this is for you. हे ऑमलेट खूप मस्त झालं आहे, मी स्वतःच्या हाताने बनवले आहे, खाऊन घे. एक मिनिट, मी तुला सांगतोय काय, मी भरवतो, असं म्हणून तो तिला भरवू लागतो. नंदिनी काहीच बोलत नाही. तो तिला म्हणतो, अगं लाजतेस काय, यामध्ये लाजण्यासारखं काय आहे? तेव्हा नाही का मी तुला भरवलं होतं गुढीपाडव्याच्या दिवशी, आजही तसंच भरवतो, सगळ्यांच्या समोर भरवलं होतं, त्यामध्ये लाजण्यासारखं काय आहे? नंदिनी म्हणते, नाही नको आहे मला, या दिवशी मी नॉनव्हेज खात नाही. तो म्हणतो, दुसरं काही बनवू का तुझ्यासाठी, सांग ना मला काय हवं आहे तुला, काय खाशील? नंदिनी म्हणते, मी काहीही खाईल, परंतु जे तुम्ही बनवलेलं नसेल ते मी खाईल.